नमस्कार मित्रांनो, <clears throat> कसे आहात? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. मित्रांनो, <clears throat> मागील अनेक व्हिडिओजना आपण खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी मला दिलेला आहे, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार मानतो. आपणा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपल्या सर्वांचं प्रेम असल्यामुळे मी विविध प्रकारचे व्हिडिओ आपणापर्यंत आणू शकलो आणि त्या व्हिडिओजना किंवा माझ्या चॅनलला ज्या पद्धतीचा प्रतिसाद आपण सर्वजण देत आहात त्याबद्दल माझ्यामध्ये आणखी उत्साह त्यामुळे संचारतो आहे आणि त्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या प्रकारचा विषय मी आपणासमोर घेऊन येत असतो. मित्रांनो, आज अशाच एक स्वरूपाचा विषय की ज्यांना आपण आदरानं हिंदू हृदय सम्राट म्हणतो, अर्थातच स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेबांचं एकूणच व्यक्तिमत्व आणि बाळासाहेबांचं भाषण, बाळासाहेबांची देहबोली या सगळ्या गोष्टी इतक्या ह्या होत्या की आपल्या सर्व म्हणजे शिवसैनिक बांधवांना तर होत्याच, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की महाराष्ट्रातील तमाम जनतेला बाळासाहेबांबद्दल एक वेगळ्या प्रकारचं आकर्षण होतं. बाळासाहेबांची सभा आणि त्यातले त्यात ती शिवाजी पार्कवर असणारी सभा असली की मग बाळासाहेबांच्या सभेला आपल्या ग्रामीण भागातून किंवा शहरी भागातून सगळेच अनेक मान्यवर त्या ठिकाणी ती सभा ऐकण्यासाठी जायचे. बाळासाहेबांची सुरुवात माझ्या हिंदू बांधवांनो, मातांनो आणि भगिनींनो या शब्दापासून सुरू व्हायची. बाळासाहेबांचं कुठल्याही प्रकारचा इंटरव्ह्यूज आपण ज्यावेळेस बघतो किंवा बाळासाहेबांचे भाषणाच्या ज्या क्लिपा आहेत ज्या यूट्यूबवर आपण बघतो की प्रत्येक शब्दावर एक अशा प्रकारची धार त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे अगदी बाळासाहेबांना कोणावर टीका जरी करायची ठरली तर बाळासाहेब अगदी अशा त्वेषानं जाऊन नव्हते, ते अगदी शांतपणे आपली भूमिका मांडत असायचे आणि ते मांडता मांडता नेमकं शलक्या शब्दात समोरच्या व्यक्तीची विकेट घेणं हे बाळासाहेबांच्या भाषणातलं सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण होतं. आणि मित्रांनो, आपण अनेक वेळा बाळासाहेबांचे जे काही इंटरव्ह्यूज आहे ते आपण बघतो आणि या माणसामध्ये काय किती असं वक्तृत्व भरलेलं होतं, ज्या पद्धतीचं शब्दांची जी त्यांच्याकडे जो साठा होता तो अगदी त्यावेळेस ते बरोबर बाजूला काढणार आणि अगदी शलक्या शब्दात टीका करणार, हे बाळासाहेबांचं महत्त्वाचं एक विचार होता. आणि <clears throat> भाषण म्हणजे आता सहज बाळासाहेबांचा एखादा इंटरव्ह्यू सुरू आहे किंवा त्यांचं भाषण सुरू आहे तर बाळासाहेबमध्ये म्हणायचे बरं, हा शब्द असा होता की पॉज घेणं, जिथे पॉज घेणार त्या ठिकाणी तो शब्द बरोबर बाळासाहेब बसवायचे आणि म्हणूनच त्यांचं एकंदर जे भाषण होतं ते प्रभावी ठरायचं. मुद्देसूद भाषण आणि अगदी सहजपणे. अनेक वेळा बाळासाहेबांच्या गळ्यामध्ये जी शाल असायची ती शाल असं टाकल्यानंतर बाळासाहेब ती सावरून ज्यावेळेस ते बोलायचे ना, म्हणजे ते जे सगळे हातवारे होते ते आपण डोळ्यात टिपावे अशा प्रकारचं एकंदर बाळासाहेबांचं व्यक्तिमत्व. आणि शिवाजी पार्कवर असणारी सभा अगदी तुडुंब गर्दी, म्हणजे कुठेही निवडणुकींच्या निमित्तानं म्हणा किंवा कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम असू द्या, बाळासाहेब अगदी आपली भूमिका स्पष्टपणे मांडायचे. आणि कधीही मला एक असं आठवतं, म्हणजे बाळासाहेबांचं एकंदर व्यक्तिमत्व असं होतं की बाळासाहेबांच्या तोंडून एखादा वाक्य गेलं तर कधीही उभ्या आयुष्यात बाळासाहेबांनी कधीही त्या वाक्यापासून घुमजाव केला नाही. म्हणजे कधीही बाळासाहेब म्हणाले नाही की मी हे असं बोललो नाही. बाळासाहेब म्हणायचे मी बोललो आहे आणि मी ही गोष्ट बोललेलो आहे. ही भूमिका बाळासाहेब त्या ठिकाणी मांडायचे आणि कधीही मी हे बोललो नाही किंवा माझा बोलण्याचा विपर्यास केला अशा प्रकारचं वक्तव्य कधी बाळासाहेबांच्या तोंडून मी तरी ऐकलं नाही, जनरली कोणीच ऐकलं नाही. आणि म्हणून बाळासाहेबांचं हे व्यक्तिमत्व, बाळासाहेबांचा भारदस्त आवाज आणि ती लकब अगदीच काही जबरदस्त असायचं. त्यावेळेस <clears throat> बाळासाहेबांच्या भाषणाच्या ज्या काही कॅसेटवर, म्हणजे जे आपल्याकडे टेप रेकॉर्डर असायचे त्यावेळेस मी अनेक म्हणजे लहान असताना अनेक ठिकाणी आपण ते बाळासाहेबांचे भाषणं टेप रेकॉर्डवरसुद्धा ऐकलेले आहेत. आणि एकूणच बाळासाहेबांबद्दल अगदी मराठी माणसाला एक वेगळ्या प्रकारचं त्यांच्याबद्दल एक अभिमान होता, बाळासाहेबांबद्दल खूप प्रेम होतं. आणि दुर्दैवाने बाळासाहेब आपल्यातून निघून गेले वयाच्या 86व्या वर्षी. आणि बाळासाहेबांनी जी त्यांचा जो पक्ष आहे शिवसेना पक्ष, ज्या पद्धतीची त्यांनी बीजे रोवली आणि एकूणच मराठी माणसासाठी शिवसेना हा बाळासाहेबांचा सगळ्यात महत्त्वाचा विषय होता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बाळासाहेबांबद्दल एक गोष्ट मला आठवते की 2007मध्ये काँग्रेस पक्षाच्या प्रतिभाताई पाटील या <clears throat> पहिल्या महिला राष्ट्रपती होणार होत्या आणि अर्थातच बाळासाहेबांची शिवसेना ही भारतीय जनताबरोबर युतीमध्ये होती. परंतु बाळासाहेबांनी त्यातले त्यात मराठी आणि महाराष्ट्रीयन महिला पहिली महिला राष्ट्रपती होते म्हणून त्यांनी त्यांचे जे खासदार होते त्यांना काँग्रेसच्या प्रतिभाताई पाटील यांना राष्ट्रपती पदासाठी जी काही उमेदवारी त्या करत होत्या त्यांना मतदान करायला लावलं.
कारण बाळासाहेबांचा हाच स्थायी भाव होता की हा माझ्या महाराष्ट्रातील पहिली महिला राष्ट्रपती होते, त्याचा मला अभिमान असला पाहिजे. म्हणजे एकूणच राजकारण आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या बाळासाहेबांकडून आपल्यासारख्यांना खूप शिकता येतील आणि म्हणून आजच्या राजकीय नेत्यांनीसुद्धा बाळासाहेबांचे हे धडे गिरवले पाहिजे ही एक अपेक्षा करूया. बाळासाहेबांबद्दल मला <clears throat> जे महत्त्वाचं आकर्षण होतं ते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांचं भाषण आणि त्या भाषणातले जे काही हालचाली होत्या, लकब होती, ज्या प्रकारचे हातवारे आणि एखाद्या विषयावर स्पष्ट भूमिका मांडण्याचं जे काही त्यांचं तंत्र होतं ते अफलातूनच. मित्रांनो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित आपण या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.